आज आपण पोह्यांपासून आणि बटाट्यापासून एक झटपट नाश्ता बनवून घेणार आहोत किंवा तुम्ही स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकतात. तर अतिशय बनवायला साधी सोपी रेसिपी आहे. लहान मुलांना तर खूप हा स्नॅक्स आवडतो. तर हे पहा, वरून खूप क्रिस्पी आणि आतून मऊ सॉफ्ट असा हा नाश्ता तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला जास्त काहीच साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यातच ही रेसिपी तयार होते. चला तर मग लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला पोहे लागणार आहेत. तर हे कांदे पोहे जे आपण बनवतो तेच पोहे आहेत. तर इथे एक वाटी पोहे घेतलेत. चाळणीने चाळून घ्यायचे आणि एखाद्या स्वच्छ रुमालने हे पोहे पुसून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. तर बारीक रवा असतो ना, तशी याची पावडर होते. हे पहा, जेवढं तुम्हाला बारीक करता येईल तेवढं हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले. याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले याच्यामध्ये एक हिरवी मिरची मी बारीक चिरून टाकली आहे. तर तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. यात आपण चिली फ्लेक्ससुद्धा टाकणार आहोत, म्हणून मिरची एकच वापरली आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचे प्रमाण कमीच ठेवायचे. आता ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने 2 वाटी इथे पाणी घ्यायचे. तर पाणी टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा काळी मिरची पावडर टाकून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये पांढरे तीळसुद्धा टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. यामुळे नाश्त्याला खूप चांगली टेस्ट येते, चवदार नाश्ता तयार होतो. तर आता याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. तर हे सर्व चांगला मिक्स करून घेऊयात. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये आपण बटाट्याचा किस टाकून घेणार आहोत. तर पाण्याला उकळी आली तर इथे मी मीडियम आकाराचे 2 बटाटे होते लहान लहान, ते किसून घेतलेत आणि स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचे, जेणेकरून याच्यातला सर्व स्टार्च निघून जाईल. मोठा बटाटा असेल एक घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा बटाटा आपण या पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि 1 मिनिटभर शिजवून घ्यायचे. तर गॅस कमी करायचा बटाट्याचा किस टाकताना आणि नंतर मीडियम गॅस करून हा बटाटा 1 ते 2 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. लगेचच शिजला जातो, कारण किस बटाट्याचा पटकन शिजतो, त्याला वेळ लागत नाही. तर चांगली खळखळून उकळी आली, 1-2 मिनिटभर हा बटाट्याचा किस चांगला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये पोह्यांची जी पावडर करून घेतली ती सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायची. पावडर टाकताना गॅस कमी करायचा आहे. आता ही सर्व पावडर टाकून घेतली. याच्यामध्ये 3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठसुद्धा वापरू शकतात. यामुळे चांगली बाइंडिंग येईल आणि आपला नाश्ता अजिबात तुटणार नाही, व्यवस्थित चांगला बनेल. आता लगेच हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि सर्व हे मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये, चांगलं हे उलटण्याने असं मॅश करून घ्यायचे, दाबून दाबून व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित याचा गोळा बनत चालला आहे, सर्व पाणी आटलेलं आहे. तर असा हलवून हे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि याचा परफेक्ट असा एक गोळा तयार होतो. हे पहा, असं मिश्रण होईपर्यंत हलवून घ्यायचे. तर गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपण एका ताटावरती काढूया. तर इथे मी ताटाला तेल लावून घेतले. आता हे सर्व मिश्रण आपण ताटावरती काढून घ्यायचे गरम असतानाच आणि लगेच उलथण्याच्या मदतीने असं हे थापून घ्यायचे. तर ताटाला तेल लावल्यामुळे व्यवस्थित हे आपल्याला कट करून घेता येतं, त्यामुळे अगोदरच तेल लावून ठेवायचे. आता इथे आपण चौकोनी आकारामध्ये हे व्यवस्थित सेट करून घेऊयात. गरम असतानाच हे व्यवस्थित चौकोनी आकारामध्ये सेट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते सेट होतं. तर थोड्या वेळ आपण असंच ठेवूया, थोडं थंड झालं की मग हे कापून घेऊया. तर अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये मी याला सेट करून घेतले. थोडा वेळ थंड करून घेऊया. तर इथे बऱ्यापैकी थंड झाले, थोडंसं कोमट आहे, कोमट असलं तरीसुद्धा चालेल. आता आपण अगोदर हे चौकोनी आकारामध्ये कापून घेऊयात आणि नंतर याला त्रिकोणी आकारामध्ये कापून घ्यायचे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्या शेपमध्ये हे कापून घेऊ शकतात. तर मी याचे ट्रायंगल शेपमध्ये पीसेस करून घेतले. तर सहज हे कापता येतं. हे पहा, अशा पद्धतीने याचे काप करून घ्यायचे. दिसायलाही खूप सुरेख दिसतं आणि खायला तर खूपच छान लागतं. तर हे पहा, व्यवस्थित हे सेट झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला चांगलं हे कापता आले. आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे मीडियम गॅसवरती. थोडंसं मिश्रण टाकून पाहायचं. तर हे पहा, मिश्रण पटकन तळून वरती आले, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरतीच आपण आता हे तळून घेणार आहोत. तर याच्यामध्ये एक पीस मी टाकून घेतलं आहे. आता लगेचच टाकल्या टाकल्या याला अजिबात टच करायचं नाही, नाहीतर हा नाश्ता तुटू शकतो. त्याला व्यवस्थित सेट होऊ द्यायचे, चांगलं एक साईडने तळू द्यायचे, म्हणजे तो तुटत नाही आणि व्यवस्थित आपल्याला पलटीसुद्धा करता येतं. तर इथे थोड्या वेळ एक साईड चांगली तळली गेली की मग हे पलटी करून घ्यायचे. हे पहा, सहज आपल्याला पलटी करता येतं, तुटत नाही किंवा झारालासुद्धा चिटकत नाही, त्यामुळे पलटण्याची घाई करायची नाही. आता थोड्या वेळाने अलटीपलटी करून छान याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगलं तळलं जाईल आणि क्रिस्पी कुरकुरीत असं बनेल. तर हे पहा, खूप छान याला रंग आलाय, मस्त हे क्रिस्पी बनलेलं आहे. तर इथे मी पहिलं हे तळून घेतले. आता सर्व राहिलेले एक एक करून आपण असेच तळून घेऊयात किंवा दोन दोन तळले तरीसुद्धा चालेल. तर बाकीचासुद्धा हा नाश्ता मी सेम असाच तळून घेणार आहे. तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर सांगितल्याप्रमाणे जे प्रमाण आहे पाण्याचं, बटाटा आणि पोहे त्याचं मिश्रण डबल करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित हा नाश्ता तयार होईल.
बाकीचा सुद्धा नाश्ता राहिलेला मी सर्व असाच तळून घेतला आहे. पहा, झटपट आपली इथे रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात, किती क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत. तर सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा असंच खाल्लं तरी अप्रतिम लागतं. तर मस्त असा आपला इथे हा स्नॅक्स बनवून तयार आहे. मुलांना रोज रोज टिफिनला भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर एखाद्या दिवशी तुम्ही असा झटपट नाश्ता त्यांना बनवून देऊ शकतात. अगदी 10 ते 15 मिनिटात हा नाश्ता तयार होतो आणि तुम्ही पाहिलंच आहे, जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त बटाटा आणि पोहे लागतात. तर नक्की एकदा करा आणि कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मस्त चमचमीत झणझणीत अशी सांडग्याची रस्सा भाजी आपण बनवलेली आहे. तर तुम्ही पाहिले नसेल तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील, शॉर्ट, लाँग. अशा पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye. आज आपण क्रिस्पी कुरकुरीत मेदूवडे बनवणार आहोत. ते सुद्धा कोणतीही डाळ तांदूळ न भिजवता आपण इन्स्टंट असे वडे बनवणार आहोत. अधेमध्ये केव्हाही आपल्याला चटपटीत नाश्ता करावासा वाटला तर तुम्ही हे झटपट होणारे मेदूवडे करू शकतात. रवा आणि बटाटा वापरून आपण हे वडे बनवणार आहोत. अतिशय क्रिस्पी कुरकुरीत बनतात आणि खूप कमी वेळात तयार होतात. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात. तर आहेत की नाही एकदम क्रिस्पी कुरकुरीत. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य घेणार आहोत ते पाहूया. तर एक वाटी मी ते रवा घेतला आहे. तर हा बारीक रवा आहे, जाड बारीक कोणताही रवा वापरू शकतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतली. तर आता आपण पाण्याचंसुद्धा प्रमाण घेणार आहोत. ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने पाणी घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये एकदम थोडंसं तेल टाकायचे, अर्धी पळी फोडणीपुरतं. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की यामध्ये मिरची आणि चिली फ्लेक्स टाकायची. तर हे थोडंसं परतवून घ्यायचं आणि लगेचच याच्यामध्ये पाणी टाकायचं, नाहीतर ठसका होईल, कारण आपण चिली फ्लेक्स आणि मिरची तेलामध्ये टाकली आहे. तर इथे एक वाटी रवा घेतलेला, त्यासाठी आपण त्याच वाटीने 1.25 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी थोडं जास्त वापरायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याला एक उकळी येऊ देऊयात. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊयात. आता हे मिक्स करून घेऊयात आणि गॅस मोठा करायचा, म्हणजे याला पटकन उकळी येईल आणि उकळी आली की गॅस कमी करायचा आहे.
तुम्हाला दिसत असेल पाण्याला उकळी आली आहे. आता उकळी आली आहे तर लगेचच गॅस कमी करायचा आणि आपण जो रवा घेतला आहे तो थोडा थोडा करून या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. एका हाताने रवा टाकायचा आणि एका हाताने हलवून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये जास्त गुठळ्या होत नाहीत. तर थोडा थोडा करून रवा सर्व टाकून घेतला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचे आणि याचा गोळा होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि रवा लगेचच पाणी शोषून घेतो. तर आपण हे उलटण्याने असं मॅश करायचे, म्हणजे याच्यामध्ये काही गुठळ्या असतील त्या मोडून जातील आणि रवा व्यवस्थित मिक्स होईल. एकात दुसरी राहिली तरी चालेल, आपण नंतर हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. तर हे पहा, असं उलटण्याने मी व्यवस्थित हे मॅश करून घेते. तर सर्व पाणी याच्यातलं आटलेलं आहे आणि व्यवस्थित याचा गोळा तयार झाला आहे पहा. आता हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊयात. गॅस बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही जर जाड रवा वापरला ना, मोठा रवा, याच्यापेक्षा मी इथे बारीक रवा वापरला आहे, तर पाणी 1.5 वाटी घ्या. तर हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेतले. थोडंसं थंड होऊ देऊयात, आपल्याला हाताला सहन होईल असं. तर हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये किसून घेतलेले मी 3 बटाटे टाकून घेतलेत. तर 1 वाटी रव्यासाठी मी 3 बटाटे घेतलेत. आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकणार आहोत, त्यामुळे काय होईल की हे क्रिस्पी कुरकुरीत वडे बनतील. तर आता अगोदर आपण बटाटा आणि रव्याचं मिश्रण थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर मी ते 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले, लागलंच तर आणखीन आपण पीठ टाकून घेऊया. तर थोडंसं हे मिक्स करून घेते. तर हे हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावून घ्या आणि बटाटे शिजवून किसणीने किसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये बटाट्याचे तुकडे राहत नाहीत, व्यवस्थित ते स्मूथ असं मिश्रण तयार होतं. आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेतले आणि हे चांगलं मळून घ्यायचं. जसं आपण पीठ मळतो ना, सेम तशा पद्धतीने एकजीव होईपर्यंत हे चांगलं मळायचं आहे. तर आणखीन 2 चमचे पीठ इथे तांदळाचं मी टाकून घेतले. मला हे मिश्रण थोडंसं ओलसर वाटत आहे, तर तुम्हालासुद्धा हे मिश्रण ओलसर वाटत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ आणखीन टाकू शकतात. खूप ओलसर पीठ ठेवायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल हे पीठ मी कशा पद्धतीने मळून घेतले हे पहा, अशी याची थिकनेस पाहिजे. थोडंसं मऊ होईपर्यंत चांगलं मळून घ्यायचे. आता हाताला तेल लावून घेऊया आणि लगेचच वडे करून घेऊयात. याला मुरत ठेवण्याची काही गरज नाही, इन्स्टंट वडे लगेच आपण बनवून घेऊयात. तर तुम्ही अशा पद्धतीचे रोलसुद्धा बनवू शकता, तुम्हाला रोल हवे असतील तर. अतिशय क्रिस्पी कुरकुरीत होतात, आतून छान जाळी पडते. पण मी इथे मेदूवडे बनवते, त्यामुळे आपण गोल करून घेऊयात. तुम्हाला एक आयडिया म्हणून सांगितलं की तुम्ही सिलेंडर शेपसारखंसुद्धा हे रोल बनवू शकतात. तर हे पहा, आता याला थोडं मिश्रण घेऊन हातावरती गोल करून घ्यायचं आणि अंगठ्याने आणि साईडच्या दुसऱ्या कोणत्याही बोटाने असं होल करून घ्यायचं.
आणि साईडने थोडासा गोल आकार द्यायचा, तर लगेचच हे वडे तयार होतात. हे पहा, आणखी एक करून दाखवते. अशा पद्धतीने याला होल करून घ्यायचं आणि गोल आकार द्यायचा. खूप जाड जाड बनवायचे नाही, म्हणजे ते आतपर्यंत चांगले तळले जातील. खूप जाड बनवले तर आतमध्ये कच्चे राहतील. तर आपण इथे मीडियम आकाराचे हे मेदूवडे बनवून घेतले दोन. तर अशाच पद्धतीने राहिलेले सुद्धा आपण सर्व वडे बनवून घेऊयात. तर लगेचच तळायला घेऊयात. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं, थोडेसे मिश्रण टाकून पाहायचं, ते पटकन वर आलं तर समजायचं तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यावर हे वडे सोडून घ्यायचे. बरेचदा असं होतं की रव्याचे वडे तेलामध्ये फुटतात, तर याचं कारण हेच आहे की तेल चांगलं तापलेलं नसतं, त्यामुळे रवे फुटले जातात. तेल कडकडीत गरम करायचं आणि मोठ्या गॅसवरच हे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे अजिबात फुटणार नाहीत. कमी गॅसवर जर हे वडे तळले तर 100% वडे फुटतात. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वडे तळताना तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं. आता हे वडे आपण पलटी करून घेतले तर थोड्या थोड्या वेळाने हे वडे अलटीपलटी करून छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते चांगले आतपर्यंतसुद्धा भाजले जातील आणि वरूनसुद्धा खूप छान रंग येईल. तर गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि मोठ्या गॅसवरतीच हे वडे आपण तळून घेऊया. तर दोन्हीसुद्धा वडे एकसारख्या रंगावरती छान तळून झालेले आहेत, छान याला रंग आलाय पहा. तर अशा पद्धतीने हे वडे तळून घ्यायचे आहेत. अजिबात वडा फुटलेला नाही किंवा कुठेही क्रॅक गेलेला नाही. मस्त क्रिस्पी कुरकुरीत हे वडे तयार झालेत. आता आपण बाकीचे सुद्धा वडे असेच सेम तळून घेणार आहोत. तर मी आणखीनसुद्धा गॅस अजिबात कमी केलेला नाही, मोठाच गॅस आहे आणि मोठ्या गॅसवरच हे वडे टाकून घेते तेलामध्ये. तर तुम्ही सर्व वडे एकदम करून सुद्धा तळू शकतात किंवा करत करत दोन वडे 2-3 करायचे, तेलात टाकायचे, ते तळीपर्यंत दुसरे वडे बनवून घ्यायचे, अशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. अजिबात वेळ लागत नाही, 15 मिनिटांमध्ये हे वडे बनवून तळून होतात. तर झटपट आपले इथे वडे सर्व असेच पद्धतीने मी तळून घेते. तर तुम्हाला दिसत असेल वड्यांना किती छान बबल्स येत आहेत. तर असं तेल गरम असेल तर वडे चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनतात आणि रंगसुद्धा चांगला येतो. तर दुसरेसुद्धा हे राहिलेले वडे मी सेम असेच तळलेले आहेत आणि तुम्ही पाहिलंच आहे किती चांगला याला रंग आला आहे आणि वडा अजिबात कोणताही फुटलेला नाही. तर हे सुद्धा वडे चांगले तळून घेतलेत, काढून घेऊया. तर राहिलेले सुद्धा सर्व वडे मी अशाच पद्धतीने तळून घेतलेत. तर तुम्ही याचा आवाज तर ऐकलेलाच आहे स्टार्टिंगला. तर आहेत की नाही एकदम कमी साहित्यात झटपट चमचमीत असा नाश्ता आणि किती क्रिस्पी कुरकुरीत बनलेत.
यासोबतच आपण हिरवी चटणीसुद्धा बनवली, तर याची रेसिपी मी दाखवली नाही. याच्या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये नारळाची चटणी जी आपण डोशासोबत खातो ती साधी सिंपल बनवलेली होती. खूप छान हे वडे आणि चटणी झालेली, एक नंबर असा मस्त नाश्ता बनला होता. सर्वांना घरात खूप आवडला. तर तुम्हीसुद्धा अधेमध्ये हा नाश्ता बनवू शकतात किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा मुलांना करून देऊ शकतात. जास्त साहित्यसुद्धा लागत नाही, आपल्याला घरात असणाऱ्या साहित्यामध्येच हा नाश्ता बनवता येतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ॲक्टिव्ह पूजाच्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.